डिअर फ्रेंड्स, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, ऑफिस स्ट्रेस आणि सेक्स लाईफ. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ऑफिसमधील कामाचा तणाव इतका वाढलेला आहे की अनेक लोकांच्या बाबतीत आपल्या वैयक्तिक आयुष्यावर, विशेषतः सेक्स लाईफवर परिणाम करू लागलाय. पण या सगळ्या प्रश्नांवर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात आणि पुणे, मुंबईला ते शनिवारी आणि रविवारी उपलब्ध असतात. आता मूळ मुद्द्याकडे वळूया. ऑफिस स्ट्रेस आणि सेक्स लाईफचा संबंध नेमका कसा येतो? डॉक्टर मुंदडा सांगतात की सध्याच्या कॉर्पोरेट जीवनशैलीमध्ये सततच्या हेडलाईन्समुळे कामाचा वाढलेला ताण, बॉसचा दबाव, लांबून होणारे वर्क फ्रॉम होम, झोपेचा अपुरा वेळ आणि कायम मोबाईल लॅपटॉपवर असलेले लक्ष, या सगळ्या गोष्टी थेट परिणाम करतात आपल्या सेक्स क्षमतेवर. अनेक तरुण किंवा विवाहित जोडप्यांमध्ये तक्रार दिसून येते की त्यांना आता सेक्समध्ये रस वाटत नाही, इच्छा निर्माण होत नाही किंवा सेक्स दरम्यान मन इतरत्र भटकत असतं. हे सगळं ऑफिस स्ट्रेसमुळे होणारा एक मानसिक दुष्परिणाम आहे. डॉक्टर मुंदडांच्या मते ऑफिस स्ट्रेसमुळे शरीरातील कार्टिसोल नावाचं तणाव वाढवणारं हार्मोन जास्त प्रमाणात वाढू लागतं, ज्यामुळे सेरोटोनिन आणि टेस्टोस्टेरॉन यासारख्या सेक्स संबंधित हार्मोन्सचं प्रमाण घटतं. त्यामुळे स्त्रियांमध्ये सेक्सची इच्छा कमी होते आणि पुरुषांमध्ये नपुंसकतेसारखे लक्षणं दिसून येतात. डॉक्टर मुंदडा स्पष्टपणे सांगतात की सेक्स हा फक्त शारीरिक क्रिया नसून मानसिक आणि भावनिक स्तरावर देखील जोडलेला असतो. त्यामुळे ऑफिसमधील तणाव आपल्या मानसिकरित्या थकवतो आणि त्याचा परिणाम आपल्या नातेसंबंधांवर होतो. अनेकदा तरुण जोडप्यामध्ये एकमेकांशी संवाद कमी होतो, नात्यात दुरावा निर्माण होतो आणि तिथून पुढे जाऊन विवाहबाह्य संबंध, घटस्फोट किंवा डिप्रेशन सारखे गंभीर परिणाम होऊ शकतात. आता यावर उपाय काय? डॉक्टर मुंदडा सांगतात की दिवसातील काही वेळ फक्त स्वतःसाठी आणि जोडीदारासाठी राखून ठेवा. एकत्र जेवण करा, फिरायला जा, नियमित व्यायाम करा, मेडिटेशन करा, यासारख्या गोष्टींमुळे स्ट्रेस कमी होतो. तसंच सेक्स संबंधित कोणतीही अडचण असेल तर ती दडपून न ठेवता तज्ज्ञांकडून वेळेतच मार्गदर्शन घेणं आवश्यक असतं. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक हे अशाच अनेक जोडप्यांना आणि व्यक्तींना मानसिक, शारीरिक आणि लैंगिक आरोग्याचं योग्य मार्गदर्शन देतं. जर तुम्हालाही ऑफिस स्ट्रेसमुळे तुमच्या नात्यात अंतर निर्माण झालं आहे असं वाटतंय, सेक्समध्ये रस उरलेला नसेल किंवा मानसिक थकवा जाणवत असेल तर वेळ काढा, वेळ न वाया घालवता Dr.Umesh Mundada यांचं मार्गदर्शन घ्या. कारण निरोगी नातं टिकवण्यासाठी मानसिक आणि लैंगिक आरोग्य याचं संतुलन राखणं तितकंच गरजेचं असतं. तुम्हाला याच विषयावर अधिक सविस्तर समजून घ्यायचं असेल किंवा उपचार घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये किंवा मुंबईला, पुणेला किंवा तुमच्या जवळपास जे कुठलं क्लिनिक असेल तिथे जाऊन नक्की भेट द्या. माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.